आज 25 जुलै. पुणे शहरामध्ये आज संपूर्ण पुणे शहर जलमय झालेलं आहे. भिडे पूल आहे, खडकवासला धरण आहे, मुळामुठा नदी आहे, इंद्रायणी नदी आहे, होळकर पुलावर देखील सगळ्या ठिकाणी पुणे शहरामध्ये अक्षरशः पुणे शहर संपूर्ण जलमय झालेलं आहे. जिकडे तिकडे पाणीच पाणी झालेलं आहे. अशा या परिस्थितीमध्ये राजेंद्र शहा यांची गझल चपखल बसते. ती गझल आपण या ठिकाणी ऐकूया. असा हा कोसळे दारी जसे आभाळ फाटावे, घरांचे हालले वासे कसे संसार वाचावे. घराला उंबरा नाही, छताला आसरा नाही, दिलेले तूच नेले तर तुला मी काय मागावे. नभाच्या पायरी खाली बुडाला देव गावाचा, बुडे गाथा तुकोबाची विठूने दार उघडावे. किती निष्ठुरतेने तू पिकांच्या कापल्या माना, किती व्याकुळ ही माती कसे आक्रोश ऐकावे. तुझी जर सांत्वने गेली अभागी माणसापाशी, दुवा देतील ती सारी तुझे आयुष्य वाढावे. घरे वाहून गेली पण उभ्या गावातही चर्चा, तिथे उद्ध्वस्त झालेले पुन्हा देऊळ बांधावे, तिथे उद्ध्वस्त झालेले पुन्हा देऊळ बांधावे. असा हा कोसळे दारी जसे आभाळ फाटावे, घरांचे हालले वासे कसे संसार वाचावे. अशी सुंदर गझल आजच्या पुणे शहरातील आणि संपूर्ण ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आज खूप पाऊस झालेला आहे त्या शहरातील परिस्थिती याशिवाय काही वेगळी नाही. अशा ह्या परिस्थितीवरती राजेंद्र शहा यांची गझल चपखल बसते. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन गझलेसह.